अमरावती शहरातील श्री सहकारी गृहनिर्माण संस्थेतील एका भूखंडाचे प्रकरण न्यायप्रविष्ट होते. यावर सरकारनं बांधकामासंदर्भात स्थगिती आदेश रद्द केला तरी देखील मनपा प्रशासनानं अहवाल सादर केला नाही. तर मनपा प्रशासन उच्च न्यायालयाच्या आदेशाची अवमानना करत असल्याचा आरोपही केला जातोय. श्री सहकारी गृहनिर्माण संस्था इथं मुकुंद बर्गी यांच्या भूखंड क्रमांक तेरा मधील सीट क्रमांक एकतीस वर मनपा प्रशासनानं तीस ऑक्टोबर रोजी इमारत बांधकाम आरंभ करण्यासंदर्भात प्रमाणपत्र दिलं. सहाय्यक संचालक नगर रचना विभागाच्या वतीनं बांधकाम परवानगी सुद्धा घेण्यात आली. विशेष म्हणजे या बांधकामासंदर्भात सर्व कागदपत्रांची पूर्तता मनपा प्रशासनाला करण्यात आली. असे असताना तथाकथित भाजप महिला मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष असल्याचा बनाव करत शिल्पा पाचघरे यांनी मुख्यमंत्र्यांच्या नावे सात नोव्हेंबर रोजी पाठवलेलं पत्र मनपा प्रशासनाला दिलं. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या पत्रावर आवक जावक क्रमांक न बघता आणि ते पत्र मुख्यमंत्री कार्यालयातून आले की नाही याची शहानिशा न करताच मनपा प्रशासनानं त्या पत्राच्या आधारे बांधकामावर स्थगितीचे आदेश दिले. मनपा प्रशासनाच्या सहाय्यक संचालक नगररचना विभागानं बांधकामाकरिता परवानगी दिलेली असताना केवळ दबावामुळे सुट्टीच्या दिवशी थांबवण्याचे आदेश दिले. इतकेच नव्हे तर मनपाच्या अभियंत्यांनी घटनास्थळी पोहोचून ते बांधकाम बंद करण्याचे सक्त निर्देश दिले. त्यामुळे संबंधित बांधकाम व्यवसायी सचिन रोडे यांनी उच्च न्यायालयाचा दरवाजा ठोठावला आहे. संपूर्ण कागदपत्राच्या आधारे उच्च न्यायालयानं तात्काळ बांधकामाची स्थगिती हटवून बांधकाम सुरू ठेवण्याचे आदेश दिले. तसेच या प्रकरणात मनपा प्रशासनाच्या वतीनं उत्तर दाखल करण्याच्या सूचना दिल्या. उच्च न्यायालयाचे आदेश मनपाला प्राप्त झाल्यानंतरही मनपा प्रशासनानं दोन जानेवारीला सुनावणी घेतली. सुनावणीला हजर न झालेल्या तक्रारकर्त्याच्या तक्रारीप्रमाणे या प्रकरणात आपले काहीही म्हणणे नाही असे गृहीत धरून नियमानुसार पुढील निर्णय देण्यात येईल अशी ताकीद देण्यात आल्यानं नाईलाजास्तव मुकुंद बर्गे आणि सचिन रोडे सुनावणीला हजर होते. त्यामुळे दोन जानेवारीला सुनावणी घेण्यात आली. या सुनावणीमध्ये हायकोर्टाचा आदेश मनपा आयुक्तांना देण्यात आला. मनपा प्रशासनाला संपूर्ण प्रकरणाची माहिती असताना देखील न्यायालयाच्या आदेशाची अवमानना करण्याचे धाडस करीत सुनावणी घेतली. सुनावणी घेऊन पंधरा दिवस लोटल्यानंतरही मनपा आयुक्त देविदास पवार हे मात्र संबंधित बांधकाम व्यावसायिकाला अहवाल देण्यास टाळाटाळ करत आहे. त्यामुळे मनपा प्रशासन राजकीय दबावात काम करते का असा प्रश्न निर्माण होत आहे.